पण थोरात कुठं चुकले?
थोरात मुख्यमंत्री होण्याच्या अतिमहत्वाकांक्षेमध्ये चुकले.
<chuckles> हां. कसं काय?
नाही, मुख्यमंत्री होण्यासाठी ते महाराष्ट्रभर फिरत बसले.
हां.
संगमनेरमध्ये ज्या लोकांवर त्यांनी विश्वास ठेवला होता ते ठेकेदार होते सगळे, वाळू तस्कर होते.
हं. हं.
हे फक्त निवडणुकीला फंडिंग पुरवण्यापुरते होते. पण ज्यावेळेस आता मला आत्ताच आज मी तर काय बघितलं नाही, काल काहीतरी त्यांची झाली तिथं हे, तर सखाराम आणि तुकाराम काहीतरी शब्द वापरलाय त्यांनी.
हं, हं.
सखाराम तुकारामाच्या भांडणामध्ये आमचं हे झालं म्हणून.
<chuckles>
तर आता हे सखाराम आणि तुकाराम यांचेच होते.
हां. हां.
निवडून आला तरी गुलाल हेच द्यायचे आणि हारला तरी त्याचं सांत्वन हेच करायचे.
बरं.
पण ज्यावेळेस या स्वाभिमानी जनतेला, मायबाप जनतेला जाणवलं का संगमनेरमध्ये विरोधक आहे, विरोधकाचं अस्तित्व आहे, त्या विरोधकांमागं महायुती सरकार उभं आहे, त्यावेळेस त्यांनी सुद्धा मोकळ्याने मतदान केलं.
हं.
यांच्याच काँग्रेसच्या कित्येक पुढाऱ्यांचं, कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचं, दूध संघाच्या कर्मचाऱ्यांचं माझ्या विजयामागं निश्चित योगदान आहे.
त्यां म्हणजे त्यांना त्यांच्याच माणसांनी साथ दिली नाही.
निश्चित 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 जबाबदारीने सांगतोय मी,
हां. हं.
कारण परिस्थिती तशी होती.
हं.
भाचा उभा राहिला का कर्मचारी चालले तीन महिने तिकडं, नंदुरबार धुळा तिकडं चालले. लंके उभे राहिले का दोन महिने कर्मचारी चालले बायका पोरं सोडून तिकडं. संगमनेरमध्ये दिवाळीच्या दिवशी सुद्धा काही कर्मचारी मला भेटले,
हं.
काही जणांवर कारवाई बी झाल्या, निवडणुकीचा निकालानंतर कामावरून काढून टाकले, दूध संघातून काढून टाकले, पण स्वाभिमानी लोक डगमगले नाही. मला भेटले लोक, त्यांनी सांगितलं, भाऊ प्रत्येक वेळेस हे दुखणे, एकदा याला घरी बसवा.